नमस्कार मंडळी, आज आपण जाणून घेणार आहोत Maharashtrachi Hasya Jatra फेम Onkar Bhojane यांचे 10 रंजक आणि खास तथ्ये, जी कदाचित तुम्हाला अजून माहीत नाही. कोकणातून आलेला हा धमाल कलाकार केवळ अभिनयच नाही तर गायन, लेखन आणि सोशल मीडियावरही सुपरहिट आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, कारण काही गोष्टी तुम्हाला जबरदस्त सरप्राईज देणार आहे. एक कोकणचा मावळा. Onkar Bhojane यांचा जन्म रत्नागिरी जिल्ह्यातील चिपळूण येथे झाला. कोकणच्या निसर्गरम्य वातावरणात त्यांनी बालपण घालवलं आणि अभिनयाची बीजही तिथेच रुजली. 2. कॉलेजमध्ये रंगभूमीची सुरुवात. त्यांनी कॉलेजमध्ये शिकताना अनेक एकांकिका आणि नाटकांत भाग घेतला. तिथेच त्यांचा अभिनयाचा आत्मविश्वास वाढला. 3. महाराष्ट्राची हास्यजत्राचा हिट कलाकार. सोनी मराठीवरील Maharashtrachi Hasya Jatra या कार्यक्रमामुळे ओंकार घराघरात पोहोचले. त्यांच्या वेगवेगळ्या पात्रांनी लोकांना अक्षरशः वेड लावलं. 4. फुलपाखरासारखी पात्रं, पण अभिनय पक्का. त्यांनी साकारलेली पात्रं हलकी फुलकी असली तरी अभिनयात कमालीची पकड असते. त्यांचा टायमिंग सेन्स हे त्यांचं खास वैशिष्ट्य मानलं जातं. 5. चित्रपटांमध्ये यशस्वी पदार्पण. त्यांनी बॉयज 2 2018 मधून चित्रपटसृष्टीत पाऊल ठेवलं. नंतर बॉयज 3, घे डबल गर्ल्स आणि सरला एक कोटी यांसारख्या चित्रपटांमध्ये त्यांनी चमकदार काम केलं. 6. गायनाचीही आवड. हास्यजत्रामधील काही स्किट्समध्ये त्यांनी स्वतः गाणं गायलेलं आहे. प्रेक्षकांनी त्यांच्या आवाजालाही तितकंच प्रेम दिलं. 7. स्वतःच्या स्किट्स लिहिणारा कलाकार. केवळ अभिनय नव्हे तर ओंकार काही स्किट्सचं लेखन आणि कल्पनाही स्वतः करतात. त्यांच्या कॉमिक आयडियाज प्रेक्षकांना खूप भावतात. 8. सोशल मीडियावर सुपर ॲक्टिव्ह. त्यांचे इंस्टाग्राम रील्स आणि बिहाइंड the scene videos प्रचंड लोकप्रिय आहेत. त्यांचे विनोदी व्हिडिओ लाखोंच्या संख्येने व्ह्यूज मिळवतात. 9. कोकण रत्न पुरस्काराचा सन्मान. 2024 मध्ये Onkar Bhojane यांना कोकण रत्न पुरस्काराने गौरवण्यात आलं. हा त्यांच्यासाठी आणि त्यांच्या चाहत्यांसाठी अभिमानाचा क्षण होता. 10. प्रेरणादायी प्रवास. कोकणच्या छोट्याशा गावातून सुरू झालेला प्रवास आता लाखो लोकांच्या हसण्याचं कारण बनला आहे. त्यांच्या मेहनतीचा आणि चिकाटीचा हा आदर्श प्रवास आहे. तर मंडळी, ह्या होत्या Onkar Bhojane यांच्या आयुष्यातील काही भन्नाट आणि रंजक गोष्टी. तुम्हाला कोणता किस्सा सर्वात जास्त आवडला? खाली कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि हो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, तुमच्या मित्रांसोबत शेअर करा आणि अशाच मराठमोळ्या मजेशीर व्हिडिओसाठी आपल्याच सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू एक नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत हसत रहा, मराठी मनोरंजनात रमवत रहा.